ट्रॅक्टर व दुचाकीच्या अपघातात एक जण ठार, मयत मिरज तालुक्यातील शिंदेवाडी इथला. मिरज तालुक्यातील बेडग इथं ट्रॅक्टर व मोटरसायकलच्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली. हा अपघात आज बुधवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडला. या अपघातात मोटारसायकलवरील पांडुरंग आनंदराव पवार वयवर्ष 32 राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली हे जागीच ठार झाले. याबाबत अधिक माहिती अशी की बेडग ते बोलवाड या रस्त्यावरील बोलवाडकडे जाणाऱ्या रोडपासून काही अंतरावर मिरज रोडवर एक मंगल कार्यालयानजीक हा अपघात झाला. दुचाकी व ट्रॅक्टर मिरजच्या दिशेनं जात असताना एका रिक्षाला चुकवण्याच्या नादात मोटरसायकलस्वार ट्रॅक्टरला धडकून हा अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी होती. यावेळी पांडुरंग पवार हे ट्रॅक्टरच्या चाकाखाली आल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या रस्त्याचं काम सुरू असल्यानं हा रस्ता वाहतुकीस अरुंद झालाय, त्यामुळे किरकोळ अपघात घडत आहेत. काही महिन्यांपूर्वी एका ट्रॅक्टर चालकाला एका ट्रकनं धडक देत टायरचं नुकसान केल्याची घटना.